आज हमारे पापा भी नहीं है और हमें घर से बेघर भी कर दिया, हमें हमारा सामान भी निकालने नहीं दिया।
काल अंबरनाथच्या वडोल गावातील अतिक्रमणांवर MIDC प्रशासनाने तोडक कारवाई केली असून एक दिवस आधी नोटीस देऊन दुसऱ्या दिवशी लगेच कारवाई केल्याने आमच्यावर अन्याय झाला असा आरोप आता स्थानिक नागरिक करतायत.
ये आज सुबह 10 बजे हुआ। सुबह कल शाम को 7 बजे उन लोगों ने गेट पे नोटिस लगाया कि 24 घंटे के अंदर ये जगह खाली करो। अभी हमारे पापा नहीं है, 3 साल पहले पापा का डेथ हो गया जेजे हॉस्पिटल में और यही मसान के पास उनको जलाया गया। पापा मेरे 50 साल से यहाँ पे खेती कर रहे हैं, तब तक कभी कोई नहीं आया कि हमारा जमीन है, हमारा जगह है। आज हमारे पापा भी नहीं है और हमने घर से बेघर भी कर दिया, हमें हमारा सामान भी निकालने नहीं दिया। आधा सामान उसमें दब गया, आधा टूट फूट गया और बाकी का तो हमारी गाय है, गाय को लेके किधर जाएंगे, मम्मी को लेके किधर जाएंगे। मम्मी मेरी हार्ट की पेशेंट है, वो एक ही किडनी पे है। अभी बताओ मैं उसका क्या करूं, मैं खुद ही मेंटल डिस्टर्ब चल रही हूँ। मुझे डॉक्टर ने बोला एडमिट होने के लिए। अभी हम दोनों कहाँ रहेंगे? घर में रहें, घर में हमारा घर नहीं है, हमारी गाय नहीं है, अभी हम कहाँ रहेंगे? बीमार माँ को लेके मैं ठंडी रात में कहाँ जाऊंगी, कहाँ रहूंगी? इस जगह की वजह से मैं विप्रो में जॉब करती थी, जगह की वजह से मुझे विप्रो को छोड़ना पड़ा क्योंकि इतना आउट एरिया था, आउट एरिया में ड्रॉप नहीं मिलता था, इसलिए मुझे जॉब भी छोड़ना पड़ा। अभी ना मेरे पास जॉब है ना घर है और ऊपर से हेल्थ भी सबकी खराब है। अब आप भी बताइए कि हम कहाँ जाएं और क्या करें।
और ये बेहोश भी हो गई थी।
उन लोगों का मैंने इतना रिक्वेस्ट किया, जितने भी पुलिस वाले सबको मैंने पैर पकड़ के बोला, अंकल मेरा घर मत तोड़ो, घर मत तोड़ो, मेरा मेंटली दवा चल रहा है अभी।
पैर पड़े हम लोग ने।
अभी चाहिए तो मैं आप लोगों को रिपोर्ट भी दिखा दूंगी कि सेंट्रल हॉस्पिटल से मेरा दवा चल रहा है। लेकिन उन लोगों ने किसी ने भी मेरी बात नहीं सुनी, मुझे उठा के उधर बैर के पास रख दिया और बोलने लगे कि मुझे मिर्गी आ रहा है और छोड़ो उसके पास से हटो, दूर हो जाओ उसको। ऐसा थोड़ी ना होता है, हमारा सरकार है तो अभी हम लोग किसके सहारे रहेंगे, कौन है हमारा इधर?
मंगळवारी सायंकाळी नोटीस देऊन बुधवारी सकाळी पोलीस बळासह कारवाई करण्यात आली. या जागेच्या मालकीबाबत MIDC प्रशासनाकडून स्थानिक नागरिकांनी मालकी हक्काबाबत माहिती अधिकारातून माहिती मागितली, मात्र MIDC प्रशासनाने ती उपलब्ध नसल्याचं उत्तर नागरिकांना दिलं. 24 तासांचा वेळही न देता थेट घरावर JCB चालवून MIDC प्रशासनाने आमच्यावर अन्याय केला. यामध्ये आमचं लाखोंचं नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा आता नागरिक व्यक्त करतायत.
यांची ही कारवाई एकदम अन्यायकारक होती. आमच्यावर अन्याय खूप झाला आहे आणि ही जागा जी आमची आहे, ही आमच्या वडोली गावातील म्हणजे पुराणात कालापासून आमच्या ताब्यातली जमीन आहे. तरी पण MIDCने काही न ऐकता आमच्यावर ही कारवाई केली आणि सर्वांना बेघर केलं. आम्ही या जागेसाठी प्रांतामध्ये सुद्धा ॲप्लिकेशन दिली होती. त्यांचे हे कागदपत्र आहेत, हे आपण बघू शकता. त्यांनी पण आम्हाला उत्तर दिलं की ही MIDCच्या ताब्यात येत नाही. तरी पण MIDCच्या अधिकाऱ्यांनी आमचं काही न ऐकता आणि पोलिसांच्या दबावाखाली आम्हाला बाजूला हटवून ही कारवाई केली आणि आमचा लाखोचा नुकसान त्यांनी केलेला आहे. तर यांच्याबद्दल आम्हाला न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा शासनाकडून आहे.
आपण MIDC कडे माहितीचा अधिकार मागितला होता, त्यामध्ये आपल्याला काय उत्तर मिळालं होतं?
हां, त्यांच्यावर हा त्यांचा रिपोर्ट आहे, आपण बघू शकता. त्यांनी हा रिपोर्ट दिलेला आहे का आमची जागा काही येत नाही इकडे, आमचा कुठलाही हक्क नाही. तरी पण त्यांनी ही जोर जबरदस्ती करून आमची जागा त्यांच्या ताब्यात घेतलेली आहे. हा खूप मोठा अन्याय आमच्या लोकांवर झालेला आहे.
आता साधारण इथं किती कुटुंब राहत होते?
इथे तरी पण 10-15 कुटुंब होते, लहान लहान मुलं होते, दोन दोन गोटे होते, डुकरांचा गोठा होता, परत गाया बैलांचा गोठा होता.
जास्ती होते, जास्ती होते, गाया बैला सर्वे होते.
ते पण शेतीबाती पण चालू आहे,
त्यांनी शेती बीती लावत होते.
भाजीपाळा वगैरे चालू आहे.
शेती लावली त्याचा घ्या ना.
ती पण त्यांनी उद्ध्वस्त करून टाकली सर्व शेतीबाती, काही न ऐकता. खूप जुलूम केले त्या लोकांनी आमच्यावर पोलिसांच्या दबावामुळे.
आता आपली काय मागणी असणार प्रशासन?
आमची हेच मागणी आहे की आम्हाला न्याय द्यावा आणि आमची जागा आमच्या ताब्यात परत द्यावी.
Bureau report, 3D news, Ambernath.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.